घरकुल योजनेमध्ये होणारा भ्रष्टाचार थांबवा, भ्रष्ट अधिकाऱ्यांवर कारवाई करा. प्रधानमंत्री रमाई व शबरी योजनेचे लाभार्थींनी पैसे घेऊनही घरकुल बांधले नाहीत, त्यांचे पैसे काढून देणाऱ्या अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल करा. शासनामार्फत राबवल्या जाणाऱ्या घरकुल योजनेमध्ये धुळे जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होत असल्याचे सामाजिक कार्यकर्ते ज्ञानेश्वर भामरे, भूषण ब्राह्मणे व मनोहर पाटील यांनी केले तक्रारी निवेदन सादर.
साहेब, आम्ही घरकुल संदर्भात निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. आपल्या जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेमार्फत जी प्रधानमंत्री असेल, रमाई असेल, शबरी असेल, जी योजना राबवली जाते, त्या योजनेमध्ये असं निदर्शनात येतं आता सध्या की घरकुल लाभार्थी मंजूर झाला, त्याला पैसे मिळाले, पण त्याने घरच बांधलं नाही. म्हणजे तीस तीस पस्तीस पस्तीस हजार रुपये कोणत्या तरी व्यक्तीला द्यायचे आणि डायरेक्ट पैसा मंजूर करून घ्यायचा आणि होऊन जायचं. त्याच्यामध्ये जेवढे व्यक्ती आहेत तर सर्वांची चौकशी व्हावी, अन्यथा चौकशी झाली नाही तर आम्ही न्यायालयीन मार्ग अवलंबू, पोलीस स्टेशनला जाऊन घरकुल चोरीला गेल्याच्या तक्रारी दाखल करू, नाही तर मग शेवटी उपोषणाचा मार्ग आम्हाला पत्करावा लागेल. कारण काय होतं साहेब, घरकुलमध्ये लाभार्थ्याला लाभ दिला, त्याच्यानंतर तो बांधू का नाही बांधू या भ्रमावस्थेमध्ये राहत असतानाच संबंधित व्यक्ती सांगतात की तुम्ही बांधू नका, आम्हाला तीस पस्तीस हजार रुपये द्या, आम्ही डायरेक्ट तुमचे चेक काढून देतो. असा सर्व प्रकार चाललेला आहे. तुमच्या लँगिट्यूड लॅटिट्यूडच्या हिशोबाने जे फोटो तुमच्याकडे असतील आणि आता प्रत्यक्ष जागेवर तिथे घरकुल बांधणार तुम्ही, कुठल्याच पद्धतीने मॅचिंग होणार नाही. नवऱ्याला घरकुल मंजूर झालं त्याने खाली बांधलं, बायकोला घरकुल झालं त्याने वरती बांधलं, असा सर्व प्रकार चाललेला आहे. म्हणून हे साहेबांच्या निदर्शनात आणून देण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहोत. तर आपण तात्काळ याच्यावर कारवाई करावी. कारवाई न झाल्यास तर आम्हाला शेवटी जे आंदोलनाच्या हत्यार आहेत ते वापरावे लागतील आणि हे करावं लागेल. म्हणून आमचे जे निवेदन आहे ते मी प्रशासनापर्यंत पोहोचवावे ही विनंती.
पंतप्रधान आवास योजना, रमाई आवास योजना व शबरी आवास योजना ह्या महाराष्ट्र शासनाच्या महत्त्वाकांक्षी योजना असून ज्या लोकांना राहण्यासाठी घर नाही अशा लोकांना ग्रामपंचायत निवड प्रक्रियामार्फत निवड करून त्या लाभार्थ्याला शासनाच्या प्राप्त निधीमधून व स्वतःच्या हिश्श्यामधून एक चांगले घरकुल बांधण्याची जबाबदारी ग्रामपंचायत प्रशासन व पंचायत समिती प्रशासन यांची आहे. पण सर्वांनी काही लाभार्थ्यांना हाताशी धरून घरकुल न बांधता आम्हाला तीस पस्तीस हजार रुपये द्या, आम्ही तुमचे सर्व चेक काढून देतो अशा पद्धतीने कार्यभार चाललेला आहे. कोणाच्या तरी चौरसावर उभे राहून फोटो काढणे किंवा अर्ध बांधलेल्या घरावर उभे राहून फोटो काढणे व हप्त्या हप्त्याने रक्कम जमा करून घेणे, शेवटी जे घर चांगल्या स्थितीत आहे त्याच घरावर नाव टाकून आठ नंबर काढून बांधलेले घर घरकुल योजनेमध्ये दाखवणे असा सर्व प्रकार सुरू आहे. यावेळी जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणाचे प्रकल्प संचालक व पंचायत समिती येथील गट विकास अधिकारी संपावर गेले असल्याकारणाने तेथील संबंधित जबाबदार लोकांकडे सदर निवेदन सादर केलेले आहे.
सदर निवेदनाची दखल न घेतल्यास चोरीला गेलेले घरकुल अशा संदर्भात पोलीस स्टेशन येथे गुन्हे दाखल केले जातील व हे करून देखील काहीच फरक पडला नाही तर ज्ञानेश्वर भामरे, भूषण ब्राह्मणे व मनोहर पाटील आमरण उपोषणासाठी बसणार आहेत असे निवेदनात नमूद करण्यात आले आहे.
पण प्रत्यक्ष जर तुम्ही गेले तर जागेवर घरकुल नाही आहे, पैसे लाभार्थ्यांनी काढून दिलेले आहेत. याच्यामध्ये सर्व यंत्रणा समाविष्ट आहे आणि हे आमच्याकडं ॲज प्रूफ आहे. जर चौकशी लवकर झाली नाही तर आम्ही येणाऱ्या काळात ते घरकुल गायब झाल्यासंदर्भात पोलिसांकडे देखील तक्रारी सादर करणार आहोत आणि शेवटी जो उपोषणाचा मार्ग आहे तो देखील अवलंबणार आहोत. तर आपण तात्काळ माननीय बी डी ओ साहेबांना या संदर्भात माहिती द्यावी आणि चौकशी करावी अशी आमची विनंती आहे. नमस्कार, आम्ही सामाजिक कार्यकर्ते भूषण ब्राह्मणे, ज्ञानेश्वर भामरे आणि मनोहर पाटील आज जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा यांना निवेदन सादर करण्यासाठी आलेलो होतो की या विभागामार्फत जी योजना चालू आहे, पंतप्रधान घरकुल योजना असेल, रमाई घरकुल योजना असेल किंवा शबरी घरकुल योजना असेल, या दोन तीन वर्षाच्या काळामध्ये या योजनेमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार आढळून येत आहे. ज्या लाभार्थ्याला घरकुल मंजूर झालं त्या लाभार्थ्याने प्रत्यक्षात तिथे घरकुल न बांधता शासनाचा सर्व पैसा प्रशासनातील अधिकारी वर्गाच्या संगमताने लाटून घेतला आणि चुकीचे फोटो, चुकीचे दस्तावेज आणि चुकीचा अहवाल सादर करून ते पैसे त्यांनी आपल्या घशात घातलेले आहे. याच्यात सर्व प्रशासकीय यंत्रणा देखील सहभागी आहे. याचे काही प्रूफ आमच्याकडे आहेत आणि त्या अनुषंगाने आम्ही जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा आणि माननीय गट विकास अधिकारी साहेब हे यांना निवेदन सादर केलेलं आहे. सन्माननीय गट विकास अधिकारी साहेब आणि इथले प्रकल्प संचालक साहेब उपस्थित नसल्या कारणाने ते आज एक दिवसाचा त्यांचा संप आहे, त्याच्यामुळे प्रभारी व्यक्तींकडे आम्ही निवेदन सुपूर्द केलेलं आहे. जर आमचा निवेदनाचा योग्य विचार झाला नाही तर आम्ही घरकुल गेले चोरीला या नावाने पोलीस प्रशासनाकडे तक्रार दाखल करू आणि त्याच्यावर बी काही फरक पडला नाही तर शेवटी आमरण उपोषणाचा मार्ग आम्ही पत्करू, पण हे आंदोलन शेवटपर्यंत नेण्याचं काम आम्ही करणार आहोत. धन्यवाद.
आदिवासी विकास विभाग प्रकल्पस्तरीय आश्रमी क्रीडा स्पर्धा उत्साहात संपन्न, एक हजार पाचशे पंचेचाळीस खेळाडू विद्यार्थी सहभागी. एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प धुळे अंतर्गत दिनांक पाच व सहा डिसेंबर दोन दिवसीय आश्रमीय क्रीडा स्पर्धा अनुदानित आश्रमशाळा नांदवण, तालुका साक्री येथे प्रकल्प अधिकारी प्रमोद पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली झाल्या. जिल्ह्यातील चारही तालुक्यातील शासकीय व अनुदानित आश्रमशाळेतील एक हजार पाचशे पंचेचाळीस खेळाडू विद्यार्थी सहभागी झाले. स्पर्धेत विविध सांघिक व वैयक्तिक खेळांचा समावेश होता. आदिवासी विकास विभागाचे नाशिक अप्पर आयुक्त दिनकर पावरा, प्रकल्प अधिकारी प्रमोद पाटील, सहाय्यक प्रकल्प अधिकारी दशरथ शिंदे, मनोज पाटील, भटू आव्हाड, पवन सोनूने, शिक्षण विस्तार अधिकारी सतीश काकड, ज्योत्स्ना देवरे, संदीप पाटील, सचिन चौधरी, अविनाश पाटील, नांदवण आश्रमशाळेचे संस्थाध्यक्ष सचिन पाटील, संस्थेचे सचिव पी डी सोनवणे, प्रकल्प क्रीडा समन्वयक विजय खैरनार उपस्थित होते.
सहभागी शाळा व खेळाडू शासकीय बावीस, अनुदानित एक्केचाळीस, एकूण ग खेळाडू एक हजार पाचशे पंचेचाळीस, एकूण गट चार धुळे शिंदखेडा, शिरपूर सुकापूर, रोहड सांघिक क्रीडा प्रकारात विजेता चौतीस व उपविजेता चौतीस असे एकूण अडुसष्ट चषक बहाल करण्यात आले. सांघिक क्रीडा प्रकारात कबड्डी या खेळाला खूप जास्त महत्त्व असते आणि या खेळातूनच चौदा वर्ष वयोगटातील मुले या गटात धुळे शिंदखेडा गटातून नांद्रे आश्रमशाळेचे विद्यार्थी हे प्रथम, रोहड ब गटातून आश्रमशाळा ही उपविजेती ठरली. चौदा वर्ष वयोगटात मुली धुळे शिंदखेडा गटातून रेवाडी आश्रमशाळा प्रथम तर सुकापूर अ गटातून धोंगडे दिगर आश्रमशाळा उपविजेता. सतरा वर्ष वयोगटातून मुले कबड्डी प्रकारात शिरपूर गटातून अने डॅम आश्रमशाळा प्रथम तर धुळे शिंदखेडा गटातून नांद्रे आश्रमशाळा उपविजेती ठरली. सतरा वर्ष वयोगटातून मुली सुकापूर अ गटातून धोंगडे आश्रमशाळा प्रथम विजेता, शिरपूर गटातून अने डॅम आश्रमशाळा उपविजेता ठरली. एकोणावीस वर्ष वयोगटातील मुले धुळे शिंदखेडा गटातून उडाणे शाळा विजेता तर रोहड ब गटातून नवापाडा आश्रमशाळा उपविजेता ठरली. एकोणावीस वर्ष वयोगट मुलींच्या संघातून रोहड ब गटातून आश्रमशाळा प्रथम विजेता तर सुकापूर अ गटातून सामोळे आश्रमशाळा उपविजेता ठरली. खो खो खेळात चौदा वर्ष मुले वयोगटातून शिरपूर गटाने प्रथम विजेतेपद राखत रोहड ब गटाला उपविजेतेपद मिळाले. चौदा वर्ष मुलींच्या सुकापूर अ गटाला प्रथम क्रमांक, रोहड ब गटाला द्वितीय क्रमांक मिळाला. सतरा वर्ष मुले शिरपूर गट प्रथम तर सुकापूर गट द्वितीय. सतरा वर्ष मुली सुकापूर अ गट प्रथम तर धुळे शिंदखेडा द्वितीय. एकोणावीस वर्ष मुले धुळे शिंदखेडा प्रथम तर रोहड ब गट उपविजेता ठरला. एकोणावीस वर्ष मुली सुकापूर अ गट प्रथम तर शिरपूर गट उपविजेता. व्हॉलीबॉल खेळात चौदा वर्ष मुले सुकापूर अ गटातून मजदी आश्रमशाळा प्रथम तर शिरपूर गटातून लौकी आश्रमशाळा उपविजेता. चौदा वर्ष मुलींच्या सामन्यात रोड ब गटातून आमळी आश्रमशाळा विजेता, सुकापूर अ गटातून कुसुबा आश्रमशाळा उपविजेता. सतरा वर्षांच्या आतील मुलींच्या व्हॉलीबॉल सामन्यात रोहड ब गटातून देवळीपाडा आश्रमशाळा प्रथम विजेता, शिरपूर गटातून चोपडाजीन आश्रमशाळा उपविजेता. सतरा वर्ष मुले सामन्यात रोहड ब गटातून देवळीपाडा आश्रमशाळा प्रथम विजेता, शिरपूर गटातून चोपडाजीन आश्रमशाळा उपविजेता. सतरा वर्ष मुलींच्या सामन्यात रोहड ब गटातून आंबळे आश्रमशाळेतील मुलींचा प्रथम क्रमांकाने विजयी, शिरपूर गटातून लौकी आश्रमशाळा उपविजेता. एकोणीस वर्ष वयोगटात मुले रोहड ब गटातून रोहड आश्रमशाळा प्रथम विजेता, शिरपूर गटातून वाघाडी आश्रमशाळा उपविजेता. एकोणीस वर्ष मुली रोहड ब गटातून इंदवे आश्रमशाळा प्रथम विजेता, धुळे शिंदखेडा गट उपविजेता. हँडबॉल चौदा वर्ष वयोगटात मुले सुकापूर गटातून नांदवन आश्रमशाळा प्रथम तर रोहड ब गटातून इंदवे आश्रमशाळा उपविजेता. चौदा वर्ष आतील मुली सुकापूर अ गटातून नांदवन आश्रमशाळा प्रथम तर रोहड ब गटातून इंदवे आश्रमशाळा उपविजेता ठरली. सतरा वर्ष मुले सुकापूर अ गटातून वारसा आश्रमशाळा प्रथम विजेता तर रोहड ब उपविजेता ठरली. सतरा वर्ष मुलींच्या सामन्यात सुकापूर अ गटातून वारसा आश्रमशाळा प्रथम विजेता तर रोहड ब गट उपविजेता ठरला. एकोणावीस वर्ष वयोगटात मुले रोहड ब इंदवे आश्रमशाळा विजेता तर धुळे शिंदखेडा गट उपविजेता. एकोणीस वर्ष मुलींच्या सामन्यात रोहड ब गटातून शिरसोले आश्रमशाळा प्रथम तर सुकापूर अ गट उपविजेता. रिले चार बाय शंभर यात देखील चौदा, सतरा व एकोणीस वर्ष वयोगटात चौदा वर्ष वयोगट मुले रोहड गटातून इंदवे आश्रमशाळा प्रथम तर सुकापूर गटातून नांदवन आश्रमशाळा उपविजेता. चौदा वर्ष मुली रोहड गट विजेता तर सुकापूर गट उपविजेता. सतरा वर्ष वयोगट मुले शिरपूर गटातून निमझरी आश्रमशाळा विजयी, धुळे शिंदखेडा गटातून रेवाडी आश्रमशाळा उपविजेता. सतरा वर्ष मुली सुकापूर अ गटातून मसदी आश्रमशाळा विजयी, रोहड गटातून राईनपाडा आश्रमशाळा उपविजेता. एकोणावीस वर्ष मुले रोहड गटातून इंदवे आश्रमशाळा विजेता, शिरपूर गटातून वाघाडी आश्रमशाळा उपविजेता. एकोणावीस वर्ष मुली रोहड गटातून इंदवे आश्रमशाळा विजेता, सुकापूर गटातून उमरपाटा आश्रमशाळा उपविजेता. चार बाय चारशे रिले या खेळात प्रकारात सतरा वर्ष वयोगट मुले शिरपूर गट निमझरी प्रथम विजेता, रोहड गटातून चिपलीपाडा आश्रमशाळा उपविजेता. सतरा वर्ष वयोगट सुकापूर अ गट मुलींचा वारसा आश्रमशाळेचा संघ विजेता, रोहड गटातून चिपलीपाडा आश्रमशाळा उपविजेता. एकोणावीस वर्ष वयोगटातील मुले रोड या गटातून हिंदवे विजेता तर शिरपूर गटातून चोपडाजीन उपविजेता. एकोणावीस वर्ष वयोगट मुली रोहड गटातून हिंदवे विजेता तर शिरपूर गटातून निमझरी उपविजेता. वैयक्तिक खेळ प्रकारात विविध क्रीडा प्रकारात सहभागी विद्यार्थ्यांनी आपापल्या खेळांचे खूप चांगले प्रदर्शन करत प्रथम, द्वितीय व तृतीय क्रमांक पटकावले. धावणे, चालणे, लांब उडी, उंच उडी, गोळाफेक, भालाफेक, थाळीफेक इत्यादी खेळ प्रकारात वयोगटानुसार चौदा वर्ष वयोगट मुली, चौदा वर्ष वयोगट मुली, सतरा वर्ष वयोगट मुले, सतरा वर्ष वयोगट मुली, एकोणावीस वर्ष वयोगट मुले व एकोणावीस वर्ष वयोगट मुलींनी आपला उत्कृष्ट खेळ दाखवत प्रथम, द्वितीय व तृतीय या श्रेणीतून सुमारे चौसष्ट मुले व एकसष्ट मुली यांनी प्रत्येकी त्यांच्या प्रावीण्यानुसार प पदक प्राप्त केले. त्यांनी मिळवलेल्या यशाचे सर्वांनी कौतुक व अभिनंदन केले. दोन दिवसीय क्रीडा स्पर्धेचे सर्वसाधारण विजेतेपद प्रथम क्रमांक रोहड ब गटास मिळाले. या गटात सोळा शाळांचा समावेश असून पाचशे पाच गुण मिळाले. सर्वसाधारण उपविजेता सुकापूर ब गट यांना मिळाले. सोळा शाळांचा समावेश असून त्यांना तीनशे तेवीस गुण प्राप्त झाले. सर्वसाधारण तृतीय क्रमांक शिरपूर गटाला मिळाला असून त्यांना दोनशे पन्नास गुण मिळाले आहेत. धुळे शिंदखेडे गटाला एकशे छत्तीस गुण प्राप्त झाले. दोन दिवसीय क्रीडा स्पर्धांचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन संदीप पाटील, जगदीश कोकणे, विजय खैरनार, सुवर्णा शिंदे, भारती बोरसे, भूषण सोनवणे यांनी सांस्कृतिक क्रीडा स्पर्धा प्रसंगी प्रकल्पीय सांस्कृतिक आदिवासी संस्कृतीवर आधारित नृत्य, गीत गायन स्पर्धा विद्यार्थ्यांची घेण्यात आली. या प्रकल्पातील सर्व शासकीय अनुदानित आश्रमशाळांनी सहभाग नोंदवला. प्रथम क्रमांक राईनपाडा आश्रमशाळा, द्वितीय क्रमांक नवापाडा आश्रमशाळा, तृतीय क्रमांक नांदवण आश्रमशाळा व उत्तेजनार्थ निमझरी व उमरपाटा आश्रमशाळेच्या सांस्कृतिक विद्यार्थी चमू यांना प्रकल्प अधिकारी प्रमोद पाटील यांच्या हस्ते चषक व पारितोषिक देण्यात आले.
मंत्रालयाच्या अंतर्गत शासकीय आणि अनुदानित आश्रमशाळांच्या प्रकल्पस्तरीय क्रीडा स्पर्धा दोन हजार पंचवीस सव्वीस या दिनांक पाच डिसेंबर व आज सहा डिसेंबर या दोन दिवसात पार पडल्या. या क्रीडा स्पर्धांमध्ये धुळे जिल्ह्यातील बावीस शासकीय आश्रमशाळा, एक्केचाळीस अनुदानित आश्रमशाळा या सर्व आश्रमशाळांचे जवळपास पंधराशे विद्यार्थी यांनी सहभाग घेतला आणि दोन दिवस अत्यंत शिस्तीने आणि चुरशीने इथं स्पर्धा पार पडलेल्या आहेत. आज त्याचा समारोपाचा कार्यक्रम याच्यात आता संपन्न झालेला आहे. जे विद्यार्थी सहभागी झालेले होते, सर्वांनी खिलाडू वृत्तीने खेळ खेळून अतिशय उत्साहात आणि स्फूर्तीने प्रेरणादायी वातावरणात सर्व स्पर्धा पार पडलेल्या आहेत. आणि या स्पर्धा स्पर्धांमध्ये जे खेळाडू यश संपादन केलेलं आहे, त्या सर्व खेळाडूंचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो आणि त्यांना विभाग स्तरासाठी या प्रकल्प कार्यालयाच्या वतीने शुभेच्छा देतो. धन्यवाद.